स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज मी पानमोड्याची रेसिपी करणार आहे. आज माऊलीच्या स्वर्गनयनाचा सोहळा आपण साजरा करत आहोत. मरिया माऊली हात जोडून स्वर्गात घेतली गेली. पानमोड्या बनविताना सुद्धा आपले हात आपोआप जोडले जातात. खूप छान आणि सुंदर योगायोग आणि त्याचेच औचित्य साधून आज मी पानमोड्याची रेसिपी बनवत आहे. सर्वप्रथम आपण हळदीच्या पानाच्या पातोळ्या बनविण्यासाठी किंवा पानमोड्या बनविण्यासाठी सारण बनवून घेऊया. सारण बनविण्यासाठी ओला नारळ किसून घेतला आहे. हा साधारण 250 ग्रॅम नारळाचा किस आहे. 150 ग्रॅम गूळ घेतला आहे. आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्या. मी ह्या ठिकाणी बदाम, काजू आणि द्राक्षे घेतली आहेत क्रश करून. 1 टीस्पून वेलची पावडर आणि 2 टेबलस्पून साजूक तूपसुद्धा आपल्याला लागणार आहे. सारण बनवायला सुरुवात करूया. पातेल्यामध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप घाला आणि ह्या तुपामध्ये आपण घेतलेले ड्रायफ्रूट्स थोडे रोस्ट करून घ्या. आता हे रोस्टेड ड्रायफ्रूट्स बोलमध्ये काढून घ्या. ह्याच भांड्यामध्ये आपल्याला सारण बनविता येईल. पातेल्यामध्ये गूळ घाला आणि तो मेल्ट करून घ्या. मेल्ट करताना 2 टेबलस्पून पाणी घाला. गूळ पूर्णपणे मेल्ट झाला की नारळाचा किस घाला. नारळाबरोबरच ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडरसुद्धा मिक्स करा. मोदक बनविण्यासाठी सुद्धा आपण हेच सारण वापरू शकतो. आपल्याला माहीतच असेल की ह्या अगोदरसुद्धा मी पानमोड्या आणि मोदक कसे बनवायचे ती रेसिपी मी अपलोड केलेली आहे. सारण आता ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. झाकण द्या. स्लो गॅस फ्लेमवर 2-3 मिनिटांसाठी ठेवा आणि नंतर गॅस बंद करा.
आपण पाहू शकता की 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवल्यामुळे सारण मस्त मोकळं झालेलं आहे. हे तयार सारण फ्रीजमध्ये ठेवून आपल्या सवडीनुसार सुद्धा आपण पानमोड्या बनवू शकतो. पानमोड्या बनविण्यासाठी हळदीची पानं आणि अशी जरा जास्त पिकलेली केळी घ्या. पानमोड्यामध्ये केळीचा फ्लेवर खूप छान असतो, पण तुम्हाला जर आवडत नसेल तर केळी घालू नका. 2 पेले तांदळाचं पीठ. दाखविल्याप्रमाणे तांदळाच्या पिठामध्ये केळी छान एकजीव करून घ्या. पिठामध्ये पाव टीस्पून मीठ घालते. ह्यामध्ये थोडा थोडा पाणी घालून दाखविल्याप्रमाणे बॅटर तयार करून घ्या. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा प्रकारे ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवा आणि अर्ध्या तासासाठी झाकण देऊन बाजूला ठेवा. अगोदर हळदीची पानं स्वच्छ धुवून आणि ती कोरडी करून घ्या. ही पानं मोठी होती ना, म्हणून मी त्याचे तुकडे करून घेतले आहेत. आपलं सारण आणि पिठाचं बॅटरसुद्धा रेडी आहे. आता आपण पानमोड्या बनवायला सुरुवात करूया. दाखविल्याप्रमाणे प्रथम हळदीच्या पानाला साजूक तूप लावून घ्या. पानाला तूप लावल्यामुळे पानमोड्याला मस्त फ्लेवर येतो. बॅटर घेण्यापूर्वी चमचा पाण्यामध्ये बुडवा. ह्यामुळे काय होईल की बॅटर चमच्याला चिकटणार नाही. दाखविल्याप्रमाणे पानावर बॅटर पातळसर पसरवून घ्या.
अशा प्रकारे सारण मधोमध ठेवा आणि आता दाखविल्याप्रमाणे पान बंद करून घ्या. अशा प्रकारे हात जोडून आपण पानमोड्या बंद करतो. 5 ते 6 पाने एकत्र घेऊन एकाच वेळी त्यावरती तूप लावून बॅटर पसरून घेते आणि नंतर एकाच वेळी सर्वांवर सारण घालते. असे केल्याने प्रत्येक वेळी आपल्याला चमचा किंवा हात साफ करावा लागत नाही. स्टीमरमध्ये किंवा इडलीच्या भांड्यामध्ये 10 ते 15 मिनिटासाठी स्टीम करून घ्या. आणि ह्या हळदीच्या पानाच्या पानमोड्या गरम असतानाच सर्वांना खायला द्या.